मित्रांनो, लाईट गेली, रेशमा भाकरी करते आणि बाहेर काय चाललंय जाऊ का तुम्हाला? बघा कसला दूर झालाय, डेंजर डेंजर. आणि बाहेर हो का वार असलं भयंकर होतं ना, आता अंधार पडायला लागलाय. बघा पाऊस यायचा टायमिंग झालाय, लाईट बी गेली आणि काय का नाही, काय गणितच काय चाललंय. आता ती महादेवाची शिंगणापूरची यात्रा असते ना बघा, हे लावतात कडाडाडाडा असा आवाज येतोय ना, डेंजर डेंजर.
मोबाईल इथं लावतात, मोबाईल लय नका बाहेर हे करू.
काय म्हणते रेशमा?
मोबाईल लय नका हे करू म्हणलं, इथं लावतात पावसात, डाटा बंद करा.
हा. हा हा, अहो असा पाऊस आलाय ना बघा, आता हे हिला बसून यावं आता असं.
गारा पडतात काय?
गार नाहीत पडल्या, पण पडल्या बिल्ल्या कुठं बाहेर?
हो, वासरू बाहेर होत, पत्र्याच्या बाहेर.
असं लिंबाखाली नाही काय, गार नाहीत पडत.
नाही ना.
बाकी चालल्यात, लाईट गेली मस्त मध्ये.
परत लाईट कवा येते कवा नाही, आता वाईट दिसतंय या.
अजून भाकरी नाही झाल्या, हे सकाळच्या शेंगा आहेत. रेशमाने हो का डोबळी मिरची केली आहे.
भाजल्या भाजल्या आता. आता सुद्धा लागलाय.
आणि भाकरी मस्त करा कडक, जरा भाजा व्यवस्थित. आईने आणि अनुष्का चिवी सगळी सब का का नाही तो गेली, कॅन्सल झालं होय?
लाईट गेली, येत्यात माघारी.
कस काय? पावसामुळं होय?
अरुणा वहिनीच्या खाली येतेच माघारी.
हा
अरुणा वहिनीच्या इथं आहे ती, येतेच माघारी.
तिथंच थांबली होय पावसामुळं होय?
हम्म.
बरं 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 झालं. आता बघा कसलं झालंय का मग. आता वारं बघा कसलं बघा, झाड हलते तिथे गदा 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 गदा. पण आम्हाला आमच्या शेडला आहे ना मित्रांनो, खोटं नाही बोलत. हा काय झाडांमुळे आता काय वाटत नाही हो, खरंच वाटत नाही. झाडांमुळे वारं थोपतं. काहीच नव्हतं इथं ज्यावेळेस नुसतं शेड होतं, एकच झाड एवढं होतं आणि ती बी बारीक होतं, आणि इथं एकही झाड नव्हतं. राहिला तू त्यावेळेस इथं शेड होतं. वाटायचं तुम्हाला सांगतो, वास वाटायचं उडून जातंय का काय, इतकं ब्या वाटायचं. होय रेश्मा, पहिलं वारं कवदाला आल्यावर किती का ब्या वाटायचं.
हो ना.
आणि सगळ्यात महत्वाचं शेडला आता तरी दारं लावले ती, पहिली दारं बी नव्हती, हाय का नाही? मोठ्याने बोलतोय माणसाला, पण तुम्हाला आवाज येतोय का नाही? आला आला पाऊस आला थोडा, वाढला वाढला वाढला, दोन बसलाय.
बघा कसं आहे. ही झाड आलतंय, त्याच्यावरून अंदाज घ्या. लय व पहिलं खरंच हे तर काहीच नव्हतं. आणि हो का, मी तुम्हाला नुसतं एवढं शेड होतं बाबा. ही ही घर नव्हतं, काय नव्हतं, नुसतं एवढं दिसलं दिसलं दिसलं. आता चिकचिक आहे, लय फास्ट वेळ नाही पाऊस. लाईट बी गेली ना नेमकी. स्टँड आणू का लाईट लावा मोबाईल?
नका, राहू दे, नाही काय करू, मला दिसतंय अजून, हाय उजळं.
हा.
दिसतंय मला, नाही काय अडचण.
दिसतंय का? बरं, दिसतंय. चला, मी बी जास्त वेळ नाही घेणार बरं का तुमचा.
दूर झालाय, आता इथंच बसते ती.
दूर झालाय. Bye bye, okay, good night.